आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या ग्रामीण भागात गावपाड्यांना जोडणाऱ्या रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली असून त्यामुळे सातत्यानं छोटे मोठे अपघात घडत आहेत. रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी शासनाकडून प्राप्त होणारा निधीची कशी विल्हेवाट लागते कुणालाच समजत नाही. घरकुल अनुदानासाठी आलेला निधी कुठे जातो माहीत नाही. आरोग्य सुविधांसाठी शासनानं दिलेल्या निधीचा थांगपत्ता नाही की शासनानं निधीच दिलेला नाही हे समजायला मार्ग नाही. म्हणून कंगाल झालेल्या शासनाला निधी जमा करून देण्यासाठी एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं 15 जुलै 2025ला पेगलवाडी फाट्यावर भीक मागो आंदोलन करण्यात आले. संघटनेच्या महिलांनी भीक मागून निषेध व्यक्त केला. जमा झालेली रक्कम ही शासनास देणार असल्याचे आंदोलनाचे नेतृत्व करणारे भगवान मधे यांनी सांगितले. आंदोलकांनी रस्त्यावरच ठिय्या मांडल्यानं तिन्ही बाजूने प्रचंड वाहतूक कोंडी झाली. सुमारे 2 तास वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. आंदोलकांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत शासनाचा निषेध व्यक्त केला. तालुक्यातील हर्षवाडी, कळमुस्ते, त्र्यंबकेश्वर ते देवगाव, श्रीघाट, नाशिक जिल्हा सरहद, वैतरणा धरण ते अळवंडी धरण, जोशी कंपनी धारगाव, टाकेदेवगाव, येल्याची मेढ, झारवड बुद्रुक तसेच तालुक्यातील अनेक ठिकाणी खराब झालेल्या रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती करावी. निकृष्ट दर्जाच्या रस्त्यांची कामे करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करून त्यांना तात्काळ काळ्या यादीत टाकावे. तसेच जलजीवन मिशन योजनेची निकृष्ट आणि अपूर्ण कामात भ्रष्टाचार करून गाव, वाडी, पाडा येथील ग्रामस्थांना पाण्यापासून वंचित ठेवणाऱ्या ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी. तसेच घरकुल लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम तात्काळ जमा करावी. अंगणवाडी केंद्रांना इमारती मंजूर कराव्यात. डहाळेवाडी येथील बंद अवस्थेतील प्राथमिक आरोग्य केंद्र तात्काळ सुरू करावे. सामुंडी येथील पुलाचं काम तात्काळ सुरू करावं अशा मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. प्रशासनाकडून लेखी आश्वासन देण्यात आल्यानं आंदोलन मागे घेण्यात आले.
यावेळी शासनाच्या तहसील, पंचायत समिती, बांधकाम विभाग, आरोग्य विभागातील जबाबदार अधिकारी उपस्थित होते. दरम्यान त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी आणि सहकार्यांनी मध्यस्थी करून आंदोलन आणि अधिकारी यांच्यासोबत चर्चा घडवून आणली. तेव्हा आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात यश मिळाले. या आंदोलनात संघटनेचे भगवान मधे, सुरेखा मधे, वसंत इरिते, तानाजी कुंदे, समाधान सदगीर, तुषार देहाडे, हनुमंत सराई, राजू भगत, संजय पारधी यासह तालुक्यातील तरुण आणि ग्रामस्थ सहभागी झाले होते. प्रतिनिधी पांडुरंग दोंदे, Arvachin Maharashtra News, त्र्यंबकेश्वर, नाशिक.